नमस्कार, मी विजया. kokancha Swadमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण शेवग्याच्या शेंगेपासून सूप कसं बनवायचं ते पाहूया. हे सूप अतिशय पौष्टिक असतं. वजन कमी करण्यासाठी ह्याचा अतिशय छान फायदा होतो. आपल्याला वजन समजा कमी करायचं असेल तर हे सूप अवश्य बनवून प्या. आणि आता ते कसं बनवायचं ते आपण पाहूया. हे पहा, ह्या मी शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. साधारण 200 ग्रॅम शेंगा आहेत ह्या. त्याच्या अशा प्रकारे साला काढून त्या धुवून घेतलेल्या आहेत. या अशा प्रकारे छोटे छोटे पीस केलेले आहेत. त्याचबरोबर हे एक साहित्य थोडंफार घेतलेलं आहे. हे पहा, हा एक छोटा कांदा घेतलेला आहे, छोटा टोमॅटो घेतला, 3-4 लसूणच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं आहे. आणि हे कोथिंबीरचे देठ आहेत. कोथिंबीरचे देठ असेच होते, ते पण मी त्याच्यात टाकलेले आहेत. त्यांनी छान स्वाद येतो, त्यामुळे तुमच्याकडे असेल तर टाका आणि मी टाकलं त्याच्यापेक्षा जास्त टाकले तरी चालतील, स्वाद खूप छान येतो. तर एक कुकरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये हे सगळं साहित्य आपल्याला काढून टाकायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला 1 ग्लास पाणी टाकायचं आहे ह्याच्यामध्ये. अंदाजे तुम्ही असा 1 ग्लास पाणी टाकू शकता. आणि मीडियम गॅसवर त्याला 3 शिट्ट्या द्यायच्या आहेत. आता 3 शिट्ट्या झालेल्या आहेत, कुकर पण थंड झालेला आहे. हे पहा, अशा प्रकारे ते आतलं साहित्य छानपैकी शिजलेलं आहे. आता एक हे पहा, अशा प्रकारची चाळण घ्यायची, खाली एक भांडं ठेवायचं आणि त्याच्यात ते सगळं साहित्य ओतून घ्यायचं. शेंगा पण सुंदर अशा एकदम मऊ झालेल्या आहेत. थोडंसं पळीच्या साहाय्याने, मोठ्या चमच्याच्या साहाय्याने त्यातलं पाणी निथळून घ्यायचं, इकडे तिकडे हलवून थोडंसं. आता काय करायचं आपण, हे सगळं घेऊन आपल्याला एका मिक्सरमध्ये टाकायचं आहे. कारण असं आपण कितीही चोळलं तरी त्याचा पल छानपैकी निघणार नाही. म्हणून एक हे पहा, एवढं पाणी त्याच्यात आलेलं आहे. आणि हे सगळं मिक्सरमध्ये टाकल्यानंतर थोडंसं त्याच्यात पाणी टाकून आपण मिक्सरला छानपैकी दळून घ्यायचं आहे. एकदम बारीक होणार, त्यामुळे आपल्याला त्याचा पल काढायला सोपा जाईल. हे पहा, अशा प्रकारच्या आपण मिक्सरला लावलेला आहे. आता ते परत त्या चाळणमध्ये टाकायचं.
तर सगळं जे वाटलेलं आहे ते पूर्ण चाळणीमध्ये टाकलेलं आहे. आता त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे, नाहीतरी मिक्सरला खूप चिकटलेलं असतं, तर त्यात थोडंसं पाणी टाकलं की तो मिक्सर पण धुवून निघतो आणि चाळणीमधलं जो पल आहे तो हाताने असा कुस्करून घ्यायचा, म्हणजे शेंगेमधला पूर्ण सार असतो तो त्या भांड्यात पडतो आणि आपल्या हातात फक्त चोथा येतो. हे पहा, अशा प्रकारे आपल्या हातात पूर्ण चोथा येतो. पुन्हा थोडंसं मी पाणी घेतलं आहे, कारण ते त्याच्यामध्ये थोडंसं सार आहे ना अडकलेलं. हे पहा, अशा प्रकारे आपण तो सगळा रस काढून घ्यायचा. हे पहा, अशा प्रकारे रस काढून घेतला आणि सगळा चोथा झाला. हा एवढा आपल्याला रस मिळालेला आहे. आता आपण गॅसवर एक कढई ठेवायची आहे आणि त्याच्यात मी 1 चमचा तूप टाकलेलं आहे. तुपामध्ये जिरं टाकायचं आणि जिरं छान तडतडलं की आपण काढलेला जो रस आहे तो सगळा त्याच्यामध्ये टाकायचा. कलरसाठी आपण थोडीशी हळद टाकायची, म्हणजे कलर खूप छान दिसतो. आणि चवीनुसार मीठ टाकायचं. आता छानपैकी ढवळून घ्यायचं. एक छान अशी उकळी आली पाहिजे. हे पहा, अशा प्रकारे व्यवस्थित ढवळून घ्यायचं. आता आपल्याला त्याच्यामध्ये चाट मसाला टाकायचा आहे. चाट मसाल्याने अतिशय सुंदर अशी टेस्ट येते, म्हणून चाट मसाला टाकायचा आणि नंतर एक उकळी द्यायची. आणि अजूनपर्यंत माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर करा आणि ही रेसिपी पण करा. ही रेसिपी कशी झाली हे मला कमेंट्समध्ये कळवा. पूर्ण रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.